जिल्हा परिषद, पंचायत समिती या ग्रामीण लोकशाहीचा कणा आहेत. या निवडणुकांबाबत जर संशय, अविश्वास आणि गैरव्यवस्थेचं वातावरण राहिलं तर त्याचे गंभीर परिणाम राज्याच्या लोकशाही आरोग्यावर होतील. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका बॅलेट पेपरद्वारेच घेण्यात याव्यात ही जनभावना आहे. या जनभावनेचा आदर करून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका बॅलेट पेपरद्वारेच घेण्यात याव्यात, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष, साकोली जिल्हा भंडारा विधानसभा सदस्य नाना पटोले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात असं म्हटलंय की राज्यात नुकत्याच पार पडलेल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांनी महाराष्ट्रातील निवडणूक व्यवस्थेचा बुरखा पूर्णतः फाटलेला आहे. शहरी भागात झालेली अत्यल्प मतदानाची टक्केवारी ही केवळ मतदार उदासीनता नसून निवडणूक प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास कमी होत असल्याचं निर्देशक आहे. मतदार यादीतील घोळ, मतदान केंद्र शोधण्यासाठी मतदारांना दोन ते तीन वणवण आणि अखेरीस हजारो नागरिकांना मतदान न करता परत जावं लागणं या साऱ्यांची बाबी निवडणूक आयोगाच्या अकार्यक्षमतेचं गंभीर निर्देशक आहे. ही परिस्थिती लोकशाहीसाठी घातक असून तिची जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झालाय, असं निवेदनात म्हटलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.